नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे तर 15 ऑक्टोबरची खुशखबर, कर्मचारी व निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक मोठी बातमी. सरकार कडून नवीन योजना पेन्शन सिस्टीम कार्यान्वित, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. पेन्शन धारकांसाठी लागू केली एक महत्त्वपूर्ण नवीन योजना. या योजनेअंतर्गत कर्मचारी व निवृत्त अधिकाऱ्यांसाठी होणार मोठा फायदा. काय मोठा फायदा होणार आहे? नवीन योजनेमध्ये कोणत्या बाबी समाविष्ट केल्या आहेत? चला तर पाहूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज अंतर्गत पेन्शन धारकांसाठी लागू करण्यात आलेल्या लाभदायक योजनेबाबत सविस्तर माहिती ब्रेकिंग न्यूजद्वारे स्पष्ट करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमी स्पष्टीकरण. केंद्र सरकारने निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी व नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचनेमुळे आता पेन्शन आणि इतर लाभ वेळेवर मिळतील. आता कर्मचाऱ्यांना व निवृत्त कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार असून यामुळे सरकार हजारो कर्मचारींना मोठा दिलासा या आदेशामुळे मिळाला आहे. या आदेशाच्या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना आता सर्व लाभ प्राप्त होणार वेळेवर आणि मिळतील वेळेवर. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवी अपडेट व कार्यपद्धती. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाने म्हणजेच DPPW या विभागाने 10 ऑक्टोबर 2025 रोजी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत आणि या नियमानुसार प्रत्येक कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यालय प्रमुखामार्फत एक कल्याण अधिकारी, कल्याण मित्र अधिकारी नियुक्त करण्यात येणार असून त्या अधिकाऱ्याचे नाव असेल पेन्शन मित्र अधिकारी. हा पेन्शन मित्र अधिकारी सर्व कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वी सर्व कागदपत्रे आणि त्यावरील सर्व आवश्यक असणारी माहिती देण्यात मदत करेल. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवीन पद्धत अपडेट. नवीन पेन्शन किंवा पेन्शन मित्र अधिकारी कुटुंबाला मदत करेल. जर निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर पेन्शन मित्र अधिकारी हा त्यांच्या कुटुंबातील आवश्यक असणाऱ्या सर्व कागदपत्रे सादर करण्यासाठी आणि फॅमिली पेन्शन मिळवण्यासाठी लागणाऱ्या दाव्यांच्या पडताळणीसाठी मदत करेल. यामुळे कुटुंबांना सरकारी प्रक्रियेत पेन्शन बाबत कोणतीही अडचण येणार नाही आणि म्हणूनच पेन्शन प्रणाली समन्वय आणि गती वाढणार आहेत. आणि म्हणून पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाच्या आदेशानुसार या नवीन प्रक्रियेनुसार मंत्रालयातील समन्वय सुधारण्याचा आणि निवृत्ती लाभांची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचा मुख्य उद्देश आहे. आणि यामुळे सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे CCS कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पीपीओ किंवा ई-पीपीओ वेळेवर जारी होईल. प्रक्रियेत मोठे बदल, नवीन अपडेट. DPPW ने स्पष्ट केले आहे की जारी करण्यात येणारा विलंब टाळण्यासाठी मोठी प्रक्रियात्मक बदल करण्यात आले आहे. PCS pension rules 2021 नुसार आता पेन्शन पेमेंट थांबवता येणार नाही. जरीही व्हिजिलन्स क्लिअरन्स प्रलंबित असले तरीही सर्व मंत्रिमंडळाने निवृत्तीपूर्व किमान 3 महिने आधी व्हिजिलन्स क्लिअरन्स पूर्ण करणे बंधनकारक आहे, कारण त्याची वैधता 3 महिन्याची असते. या 3 महिन्याच्या कालावधीत सर्व प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना काय फायदा होईल? यामुळे नवीन नियमामुळे निवृत्त आणि पेन्शन आणि इतर लाभ मिळण्यासाठी विलंब होणार नाही. पेन्शन मित्र या नवीन योजनेमुळे निवृत्त प्रक्रियेतील गुंतागुंत कमी होईल, तसेच प्रत्येक कर्मचारी आर्थिक वेळेत आर्थिक लाभ प्राप्त करू शकेल. पेन्शन मित्र अधिकारी किंवा पेन्शन मित्र अधिकारी हे पद नव्याने निर्मिती करण्यात आले असून यापुढे याबाबत या प्रक्रियेत हा नवीन अधिकारी सर्व कर्मचाऱ्यांना या प्रक्रियेत स्पष्ट मार्गदर्शन करून सर्व कागदपत्रे मार्गदर्शन करून पेन्शन प्रक्रिया अपडेट पूर्ण करणार आहे. करिता मित्रांनो, आपण आपल्या माहितीस तो हा video Active Education YouTube channel द्वारे व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.